मला पुण्याचा पहिला मनसेचा खासदार व्हायचे आहे आणि मी होणार, असं वक्तव्य करणारे पुण्यातील मनसेचे फायरब्रँड नेते माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी आज मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे. खरं तर काल मध्यरात्रीच फेसबुक पोस्ट लिहून वसंत मोरे यांनी पक्ष सोडण्याचे संकेत दिले होते. या फेसबुक पोस्टमध्ये वसंत मोरे यांनी असं लिहिलं आहे की एका मर्यादेबाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो, त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो ना कोणाकडे अपेक्षा ठेवतो. एकंदरीतच पुण्यातील राजकारणात दबदबा असणाऱ्या वसंत मोरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला जय महाराष्ट्र केल्यामुळे मनसेला पुण्यात मोठं खिंडार पडलं आहे. साहेब मला माफ करा असं म्हणत पक्ष सोडणारे मोरे हे गेले अनेक दिवस पक्षात नाराज होते. याआधी सुद्धा त्यांनी सोशल मीडियावर बराच वेळा आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे वसंत मोरे यांनी पक्ष सोडण्यामागे एक राजकीय इतिहास आहे आणि तो इतिहास नेमका काय आहे हे आपण जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. पुणे महापालिकेत सलग 15 वर्ष नगरसेवक राहिलेले वसंत मोरे हे कट्टर मनसैनिक आणि राज ठाकरे यांचे विश्वासू सहकारी राहिले आहेत. परंतु त्याच वसंत मोरे यांनी आज राज ठाकरे यांच्या फोटोसमोर उभे राहून त्यांना हात जोडत साहेब मला माफ करा असं म्हणत पक्षाला जय महाराष्ट्र केला आहे. यावेळी मोरे यांनी असं म्हटलं आहे की माझ्या नाराजीचा कडेलोट झाला आहे, त्यामुळे मी पक्ष सोडला आहे. माझ्या विरोधात सातत्याने काही गोष्टी पसरवल्या जात होत्या, तसंच त्या गोष्टींची शहानिशा न करता मला निष्ठा सिद्ध करावी लागत होती. मी फक्त अग्निपरीक्षा देणं बाकी होतं असंही वसंत मोरे यांनी म्हटलं आहे. खरं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी हिंदुत्वाची घेतलेली भूमिका आणि त्यानंतर मस्जिदीवरील भोंग्यावर साधलेला निशाणा यामुळे वसंत मोरे यांनी पक्षाला घरचा आहेर देत राज ठाकरेंच्या भूमिकेशी विसंगत भूमिका घेतली होती आणि त्यामुळे पक्षाने वसंत मोरेवर कारवाई करत त्यांची पुणे मनसे शहर अध्यक्ष पदावरून हकालपट्टी केली होती व त्याऐवजी वसंत मोरे यांचे कधीकाळी सहकारी असणाऱ्या Sainath Babar यांना शहर अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आणि तेव्हापासूनच वसंत मोरे यांची नाराजी वाढली होती. त्यानंतरही वेळोवेळी पक्षातील अंतर्गत कलावरून वसंत मोरे यांनी पक्षाकडे आणि राज ठाकरेंकडे आपली भूमिका स्पष्ट केली होती, परंतु पक्षाने त्याकडे दुर्लक्ष केले असंही मोरे यांचं म्हणणं आहे. खरं तर त्यावेळी वसंत मोरे नाराज झाल्यानंतर ते पक्ष सोडणार अशी चर्चा सुरू झाली होती. याचं कारण म्हणजे त्याच दरम्यान वसंत मोरे यांनी एका कार्यक्रमात अजित पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे रुपाली ठोंबरे यांच्यानंतर वसंत मोरे सुद्धा पक्ष सोडणार अशी चर्चा सुरू झाली होती. परंतु वसंत मोरे यांनी राज ठाकरेंना सोडणार नाही व मी पक्षातच समाधानी आहे असं सांगितलं होतं. दरम्यान पुण्यातून मनसेकडून लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असणाऱ्या वसंत मोरे यांनी पक्षाकडे पुणे लोकसभेसाठी उमेदवारी द्यावी अशी सुद्धा मागणी केली होती. परंतु राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी पुण्यातील एका सभेत बोलताना साईनाथ बाबर यांना मला दिल्लीत बघायचे आहे असं वक्तव्य केल्यामुळे वसंत मोरे पुन्हा एकदा नाराज झाले होते. त्यानंतर त्यांनी राज ठाकरेंकडे भेटीसाठी वेळ मागितली होती, परंतु राज ठाकरेंकडून भेटीसाठी वेळ न मिळाल्याने आणि पक्षांतर्गत गटबाजीवर नाराजी व्यक्त करत पक्ष सोडण्याचा निर्णय अखेर वसंत मोरे यांनी घेतला. पक्षातील सदस्य पदाचा आणि इतर सर्व पदांचा त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेत त्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना वसंत मोरे हे भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान वसंत मोरे हे नक्की कोणत्या पक्षात प्रवेश करणार आहेत आणि आगामी लोकसभा ते निवडणूक लढवणार की नाही याबाबत मात्र वसंत मोरे यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. पुढील 3 ते 4 दिवसात पुणेकरांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचे मोरे यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे. खरं तर मध्यंतरी वसंत मोरे यांनी शरद पवारांची सुद्धा भेट घेतली होती, त्यामुळे राजकीय चर्चांना मोठं उधाण आलं होतं. त्यामुळे आता वसंत मोरे शरद पवार गटात जाणार की अजित पवारांकडे जाणार की यापेक्षा वेगळा मार्ग निवडणार हे आता खुद्द वसंत मोरे स्पष्ट करतील. दरम्यान वसंत मोरे नक्की काय भूमिका घेतील आणि पुण्यातून लोकसभा निवडणूक लढल्यास वसंत मोरे विजयी होतील का याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच राजकीय अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या mahatalks या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.